श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमचा शुभ जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संस्कृती कठीण आहे असं आपण सतत म्हणतो, शिकण्याआधीच धनुष्य खाली ठेवतो. या स्पर्धेच्या युगात प्रत्येक पालकाने आपल्या मुलावर संस्कार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पण संस्कार हे लहानपणापासून करायचे असतात, म्हणजे मूल अत्यंत संस्कारी होतात. त्यासाठी मुलांना आध्यात्मिक ज्ञान देणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना हे दहा श्लोक नक्की शिकवा आणि त्यांना आध्यात्मिक गोष्टी नक्कीच सांगा. तर पहिला श्लोक आहे गायत्री मंत्र. प्रसिद्ध असा गायत्री मंत्र जो सकाळी म्हणायचा असतो. सूर्यदेवाची शक्तिशाली हा मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणलात तर सूर्यासारखे तेज प्राप्त होते, आत्मविश्वास वाढतो, मुलांचा बौद्धिक आणि आध्यात्मिक तेज देखील वाढते, मन शांत होते आणि सकारात्मकता वाढत जाते. तर दुसरा मंत्र आहे गुरुमंत्र. मुलांना त्यांच्या वडिलांचा आणि शिक्षकांचा आदर करायला शिकवणारा हा श्लोक आहे. त्याचबरोबर तिसरा मंत्र आहे तिसरा मंत्र आहे महामृत्युंजय. सर्व शक्तिमान देवाधिदेव महादेव यांच्या महामृत्युंजय मंत्र हा आरोग्य आणि दीर्घायुष्य देणारा आहे. मृत्युंजय भीतीपासून मुक्त देणारा हा मंत्र आहे. हा महामृत्युंजय मंत्र मुलांना कोणत्याही भीतीपासून मुक्त होण्यास मदत होते. हा मंत्र नैराश्यातून मुक्ती देखील होते. चौथा मंत्र आहे देवी स्तवन. सर्वांचे रक्षण करणारी देवी माता सर्वांना काही मंगल करणारी आहे. ती आई आहे. तिचा आशीर्वाद पाठीशी असेल तर भीती उरत नाही. हा मंत्राचा जप जर केला तर तिचा आशीर्वाद मिळण्यास मदत होते. पाचवा आहे सरस्वती वंदन. देवी सरस्वती ही ज्ञानाची आणि बुद्धीची देवता आहे म्हणून ओळखली देखील जाते. ती बुद्धी देते, व्यक्तिमत्व उत्कृष्ट बनण्यास मदत करते. अशा या सरस्वती मंत्रामध्ये मुलामध्ये शिकण्याची आणि बौद्धिक वाढीची आवड देखील निर्माण होण्यास मदत होते. सहावा मंत्र आहे महालक्ष्मी मंत्र. संपत्ती आणि यशाच्या देवीला समर्पित हा मंत्र आहे. महालक्ष्मी मंत्र देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देते. पैसा कमवतात पण चांगल्या मार्गाने त्याचं शिकवण हा मंत्रातून मिळते. त्यानंतर सातवा मंत्र आहे गणेश मंत्र. बालपणी शिकवला जाणारा पहिला श्लोक असतो गणपती बाप्पाचे, कारण तो विघ्नहर्ता आहे. आपल्या मार्गात येणारे अडथळे दूर करण्यासाठी हा मंत्र आहे. हा विश्वास बालवयात जागृत झाला त्याचे बाप्पाशी घनिष्ठ नाते तयार होऊ शकते. आठवा मंत्र एक साधा मंत्र ज्याची दिवसाची कोणत्याही वेळी आपण जप करू शकतो. हा मंत्र खरोखर खूप शक्तिशाली आहे आणि तो मुलांना लवकर शिकवला पाहिजे.
त्याचबरोबर नववा मंत्र आहे रुद्रा मंत्र. ओमच्या जपाने सुरू होणाऱ्या हा शक्तिशाली जीव शिवाचे नाते जोडणारा आहे. शिवाच्या स्वरूपात जवळ नेण्यास मदत करतो. भगवान शिव मुलांना अधिक प्रबळ इच्छाशक्ती, प्रामाणिक बनण्यास मदत करतो आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या वाईट शक्तीपासून त्याचे संरक्षण करतात. म्हणून रुद्रा मंत्र हा अतिशय प्रभावीशील मंत्र आहे. आणि दहावा मंत्र आहे हनुमान वंदन. अतिशय प्रभावी मंत्र आहे हा. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी व आध्यात्मिक दृष्टीने हा मंत्र शिकवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा मंत्र आपल्याला सुख, धन, प्रेम देणारा मंत्र आहे. तर या प्रकारचे दहा मंत्र आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.